संध्याकाळचे 7:15 वाजलेले आहेत आणि मी आता पुन्हा एकदा चहा पित आहे, कारण की प्रचंड हवामान असं कुंद कुंद आहे. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओची सुरुवात, मस्त मस्त व्हिडिओची सुरुवात मस्त मस्त चहा पीत पीत असं म्हणायला काही हरकत नाही. तर आता मी काय करते, तर मी दोडक्याच्या सालीची चटणी करते. तुम्हाला मी सकाळीच म्हटलं होतं मी करणार आहे, तर आता तुम्हाला दाखवते. ह्या दोडक्याच्या साली काढलेल्या, साला काढलेली आहे, शिरा काढलेली आहे, शिरा म्हणतात त्याला, शिरा. आणि इथे मिरची, इकडे मी लसूण काढायला लागले, तीळ आणि जिरं आता आधी भाजून घेणार, मग नंतर जेव्हा मी त्याच्यात हे कढीपत्ता पण टाकणार, याच्यातच हा वाळलेला कढीपत्ता आहे माझ्याजवळ, तर मी चटणीतच टाकणार. आणि चिंच आणि गूळ हेही मिक्स करणार आहे, पण ते नंतर. आता हे आपण तीळ आणि जिरे जरासे गरम करून घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत तेल न घालता, आणि आता ते गार झालेले आहेत आणि मिक्सरमधनं आधी काढून घेऊया, कारण नाहीतर समजा ह्या सगळ्याच्या बरोबर ते बारीक होत नाहीत आणि मग तिळाचा स्वादही लागत नाही, जिऱ्याचाही स्वाद लागत नाही, तीळ बारीक होत नाहीत, तसेच तीळ तीळ राहतात. तर त्यामुळे आधी आपण ते बारीक करून घेऊ. मी इथे माझ्याकडे खोबऱ्याची वाटी होती, तर थोडंसं खोबरं मी खिसणीवर खिसून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं गरम करून घेणार आहे, म्हणजे लाल करून घेणार आहे. वाळलेले खोबऱ्याचं मी लाल थोडंसं करून घेणार आहे. खोबऱ्याचा एक सुंदर वास यायला लागलेला आहे आणि खोबरं माझं भाजून झालेलं आहे. आता हे लगेच काढून घेते, नाहीतर जळून जाईल. आता आपण दोडक्याच्या साली भाजून घेऊया. इकडे मी खोबरं काढून घेतलेलं आहे, गार करायला ठेवलेलं आहे. आता दोडक्याच्या साली आपल्याला भाजायच्या आहेत. असंच करायचं, आधी तीळ आणि जिरे भाजायचे, त्याच्यानंतर खोबरं भाजायचं. आता त्याचं तेल असतंच खोबऱ्याचं, प्लस यावरती आणि सुद्धा 1-2 चमचे तेल टाकायचं. 1-2 चमचे टाका, जास्त काही गरज नाही. हे बघा, मग त्याच्यातच मी मिरची टाकलेली आहे, लसूण पण टाकलेलं आहे. आणि हे आता मस्तपैकी असं तेलावरती परतून घेते म्हणा, नाहीतर भाजून घेते म्हणा, रंग बदलेपर्यंत.
थोड्या वेळाने त्यातच आपण कढीपत्त्याची पानं पण टाकून देऊ. आपल्याकडची वाळलेली पानं आहेत ना. आता हे छान भाजून झालेलं आहे. अजूनसुद्धा जास्त भाजू शकतो आपण, कुरकुरीत करू शकतो, पण बास मला एवढं. तर मस्त भाजून झालेलं आहे आता हे. त्याच्यात कढीपत्त्याची पानं पण टाकून दिली, त्यामुळे तीही भाजली गेली. त्याच्यात दोडक्याच्या साली आहेत, लसूण आहे, एक हिरवी मिरची आहे आणि कढीपत्ता आहे. आता इथे आहे चिंच आणि गूळ. यामध्ये आपण तीळ, जिरे टाकलेले आहेत, वर खोबरं भाजून घातलेलं आहे. इथे आहे तिखट, हळद आणि मीठ. आता हे सर्व आपण मिक्स करू. चिंच, गूळ आणि हे सर्व एकत्र मिक्स करू आणि गुर्र करू. दोडक्याच्या चटणीचं सर्व मिश्रण आपण एकत्र केलेलं आहे आणि मिक्सरला लावणार आहोत आपण गुर्र करून. खूप जास्त भरलंय आपण त्याच्यात, त्यामुळे जरासं गुर्र केलं आणि पुन्हा एकदा असं असं करून घेतलेलं आहे हलवून. आणि एकदा आपण करू. मस्त, एकदम छान. टेस्ट करून बघणार का हो? टेस्ट करून बघा या. अतिशय मस्त अशी ही दोडक्याची चटणी झालेली आहे. या हो टेस्टर, या या इकडे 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 <laughs> जरा इकडे, जरा वर दिसायला पाहिजे की तुमचा हात. हां, ओके. टेस्ट करून बघा आणि जरा इकडे या आणि तिकडे बघा ना, दिसला पाहिजे तुम्ही. जरा मस्त झाली आहे ना?
छान झाले.
वास तर काय सुटलाय. मस्त वास आला. मीठ बरोबर आहे? बरोबर आहे?
मीठ थोडंसं पाहिजे.
मीठ पाहिजे, ओके. आणि चिंच गूळ बरोबर आहे?
बरोबर आहे.
तिखट
बरोबर आहे.
ठीक आहे. मीठ जरा पाहिजे तर मीठ घालून पुन्हा एकदा गुर. आपण थोडंसं मीठ ऍड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा गुर.
40 वर्षापूर्वीचा मिक्सर तो अजून चालतो. पूर्वीच्या सगळ्या वस्तू अजून चालतात. अलीकडच्या वस्तू मात्र नंबर 1 बाद. वा, काय वास आहे बघा हो, या मीठ बघा. हात दिसला पाहिजे, तुम्ही दिसलं पाहिजे, इकडं मागं या. बरोबर आहे मीठ, परफेक्ट झालं. आज जरा खोबरं घातलंय, परवा घातलं नव्हतं, तर जरा टेस्टमध्ये फरक पडलाय का? ओके, मस्त. मी पण खाऊन बघू का? Super super.